Jay Chaudhary creator channel सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण आज एक महत्त्वाचा माहितीपट पाहणार आहोत. भारतीय वन्यजीव कायद्यामध्ये नागाला एक विशिष्ट संरक्षण मिळालेलं आहे, ते आपण पाहणार आहोत व आपल्या जीवनामध्ये नागाचं महत्व पाहणार आहोत व त्याला त्याचं संवर्धन व त्याला मारण्यापासून थांबवणं, त्याचा बचाव कशा प्रकारे करू शकतो व भारतीय वन्यजीव कायद्यामध्ये त्याला कशा प्रकारे संरक्षण देऊन त्याला एक संरक्षित जीव बनवण्याचा प्रयत्न झालेला आहे, हे पाहणार आहोत. आपण माहितीपट पाहूया. या माहितीपटात आपण भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत Wild Protection Act 1972 म्हणजे 1972 नागांना मिळालेल्या संरक्षणाबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. समाजात नागांबद्दल असलेली अनेक गैरसमजुती, भीती आणि अंधश्रद्धा यामुळे त्यांचा जीव धोक्यात येतो. या माहितीद्वारे आपण या गैरसमजुती दूर आणि नागाच्या संवर्धनाचे महत्त्व पटवून देऊ. या माहिती आपण काय पाहणार आहोत हे पुढील भारतीय वन्यजीव कायद्याअंतर्गत नागांच्या प्रजातींना कसे संरक्षण दिले जाते? 2. नागांना इजा पोहोचवणे, पकडणे किंवा त्यांची हत्या करणे हे कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कोणती शिक्षा होऊ शकते. 3. नागांना वाचवण्यासाठी वन विभाग आणि सरकार कसे काम करतात. 4. आपण एक नागरिक म्हणून नागाच्या संरक्षणासाठी कसे योगदान देऊ शकतो. 5. नागांबद्दलचे वैज्ञानिक सत्य आणि त्यांच्या पर्यावरणातील महत्व. चला आपण सारे मिळून या गोड आणि सुंदर जीवांना वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. त्यांच्या संरक्षणात आपले योगदान देऊया आणि भावी पिढीसाठी निसर्गाचा समतोल राखूया.
अरे जरा त्याला गार होऊ दे मग खा.
माहिती हा मोठा असणार आहे, कृपया करून समजून पहा, काळजीपूर्वक पहा.
माझं तोंड
1. भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972, Wild Life Protection Act 1972. नागांना मिळालेले कवच. नागांना मिळालेले कवच म्हणजे त्यांना मिळालेले संरक्षण. भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972 हा भारतातील वन्यजीवांच्या संरक्षणासाठी बनवलेला एक महत्वाचा कायदा आहे. या कायद्याअंतर्गत वन्यजीवांचे शिकार, तस्करी आणि त्यांच्या अधिवासाचा नाश यावर प्रतिबंध घालण्यात आला आहे. नागाच्या अनेक प्रजातींना या कायद्याचा विविध अनुसूचीमध्ये समाविष्ट केला आहे, ज्यामध्ये त्यांना कायदेशीर संरक्षण मिळाले आहे.
आपण दुसरा भाग पाहूया. त्यातीलच एक भाग आहे अनुसूची. आपण ते कसं कशा संरक्षण मिळाले त्या अनुसूचीत आपण पाहूया. या अनुसूचीमध्ये असलेल्या नागांच्या प्रजातींना सर्वाधिक संरक्षण मिळते. यामध्ये किंग कोब्रा आणि अजगर, इंडियन रॉक पायथन यासारख्या प्रजातींचा समावेश आहे. या प्रजातींना पकडणे, मारणे किंवा त्यांच्याशी संबंधित कोणताही व्यवहार करणे हा गंभीर गुन्हा मानला जातो आणि यासाठी कठोर शिक्षेची तरतूद आहे. अनुसूची 2 यामध्ये काही काही कमी अधिक असलेल्या परंतु तरी संरक्षणाची गरज असलेल्या प्रजातींचा समावेश आहे. जसे की नाग, म्हणजे आपला भारतीय नाग, कोबरा, कोबरा असे संबोधतात आणि फुरसे, स्लो शूड वायपर तर इंग्लिशमध्ये असं संबोधतात. इतर सूची म्हणजे अजून त्याच्यामध्ये अजून सूची आहे, ते इतर कोणकोणते घटक ते पाहूया. काही प्रजातींना अनुसूची 3 किंवा 4 यामध्ये देखील समाविष्ट केले आहे, ज्यांना तुलनेने कमी संरक्षण मिळते, परंतु तरीही त्यांना इजा पोहोचवणे कायद्यात गुन्हा आहे. आता आपण भाग 2 बघूया, कायद्याचे उल्लंघन आणि शिक्षा. जर आपण कायद्याचे उल्लंघन केले, जर त्यांना त्रास देऊ किंवा मारण्याचा प्रयत्न केला तर आपण कोणत्या प्रकारची शिक्षा होऊ शकते ही पाहूया. Violation of law and punishment. Violation of law and punishment. नागांना पकडणे, त्यांना इजा पोहोचवणे, मारणे, त्यांच्या कातडीची किंवा इतर अवयवाची तस्करी करणे हे कायद्यानुसार गंभीर गुन्हा आहे. अशा गुन्हेगारांसाठी कठोर शिक्षेची तरतूद आहे, ज्यामध्ये कारावास आणि मोठा दंड याचा समावेश आहे. शिक्षेची गंभीरता बघा.
किती शिट्ट्या करायच्या?
नागांच्या प्रजातीवर आणि नागांच्या प्रजातीवर आणि गुन्ह्याच्या स्वरूपावर अवलंबून असते. उदाहरणार्थ, अनुसूचीमध्ये असलेल्या नागाला इजा पोहोचवल्यास अधिक कठोर शिक्षा होऊ शकते. आपण तिसरा भाग बघूया, नागाच्या पर्यावरणातील महत्व. आता सर्वात महत्वाचा हा भाग आहे तिसरा, की नागांचा आपल्या पर्यावरणातील महत्व काय आहे. Ecological importance of snakes.
Ecological importance of snakes. आपण बघा, नाग हे अन्य साखळीतील एक महत्त्वाचे घटक आहे.
खालून बस.
ते उंदीर, घुशी आणि इतर लहान प्राण्यांवर नियंत्रण ठेवतात, ज्यामुळे शेती पिकाचे नुकसान कमी होते. अनेक नागाच्या प्रजाती उंदराचे नैसर्गिक शिकारी असल्यामुळे ते मानवी वस्तीजवळ देखील उपयुक्त ठरतात.
तर आता
नागांच्या विषापासून अनेक औषध तयार केली जातात, ज्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात त्यांचे महत्त्व अनमोल आहे. आता चौथा घटक बघूया आपण, गैरसमज आणि अंधश्रद्धा, मिसकॉन्सेप्शन अँड सस्पेक्टिझम. समाजात नागाबद्दल अनेक अंधश्रद्धा प्रचलित आहे. इच्छाधारी नाग, नागांचा सूड, दूध पिणारे नाग यासारख्या कथांमुळे लोक नागांना घाबरतात किंवा त्यांचा गैरवापर करतात. दुर्दैवाने अनेक लोक अज्ञानामुळे नागांना मारून टाकतात, ज्यामुळे त्यांची संख्या कमी होत आहे. आपण आपल्या माहितीपटातून गैरसमजुती दूर करून वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. पाचवा घटक बघा, आपण काय करू शकतो? What can we do? जनजागरूकता वाढवा. नागाबद्दल योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचवा. 2, गैरसमज दूर करा. नागांबद्दलच्या अंधश्रद्धा आणि भीती दूर करण्याचा प्रयत्न करा. 3, वन विभाग किंवा सर्पमित्रांना संपर्क करा. आपल्या परिसरात साप आढळल्यास त्याला इजा न पोहोचवता वन विभाग किंवा प्रशिक्षित सर्पमित्रांना बोलवा. 4, कानुनी कारवाईला पाठिंबा द्या. नागांना इजा पोहोचवणाऱ्यावर कठोर कारवाईसाठी प्रशासनाला मदत करा. आणि पाचवा, नैसर्गिक अधिवासाचे रक्षण. नागाच्या नैसर्गिक अधिवासाचे नाश थांबवण्यासाठी आपण प्रयत्न करूया, जेणेकरून मानवाचा आणि नागांचा संपर्क किंवा त्यांचा आमना सामना होणार नाही. आपल्या चॅनल मार्फत आपण समाजाला कशा प्रकारे आवाहन करू शकतो ते पाहूया. Jay Chaudhary creator या आमच्या चॅनल मार्फत आम्ही समाजाला एक आवाहन करू इच्छितो. समाजाला आव्हान, call to action of society.
प्रिय नागरिकांनो, आपल्या समाजात नागांना केवळ भीती किंवा पूजेचे प्रतीक मानले जाते, पण त्यांचे पर्यावरणातील खरे महत्त्व अनेकदा दुर्लक्षित केले जाते. नाग हे आपल्या पर्यावरणाचा अविभाज्य भाग आहेत, जे अन्नसाखळीतील समतोल राखण्यास मदत करतात. दुर्दैवाने मानवी हस्तक्षेप, अंधश्रद्धा आणि अज्ञानामुळे त्यांच्या संख्या वेगाने कमी होत आहे. भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्याने नागांना संरक्षण दिले आहे, परंतु केवळ कायद्याच्या अंमलबजावणी पुरेशी नाही. आपल्याला प्रत्येक नागरिकांचे सहकार्य आवश्यक आहे. चला, आपण सारे मिळून नागाबद्दलचे गैरसमज दूर करूया, त्यांना वाचवण्यासाठी कायद्याला पाठिंबा देऊया आणि निसर्गातील या सुंदर आणि महत्त्वाच्या जीवाचे संरक्षण करूया. मित्रांनो, या माहितीपटातून आपण नागाबद्दलची योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना वाचवण्यासाठी एक मोठा प्रयत्न करू शकतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन या अभियानाला पाठिंबा दिल्यास आपण नागाचे भविष्य सुरक्षित करू शकतो. नाग वाचवा, आपण एक ब्रीदवाक्य तयार करू, नाग वाचवा, निसर्ग वाचवा. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहे. खरंच नाग हा आपल्या मानवी जीवनातील एक महत्त्वाचा घटक आहे आणि मी ही संपूर्ण माहितीपट आपणास वाचून दाखवण्यामागचा हेतू की आपण विषयास भरकटू नये म्हणून. माणूस हा संवेदनशील प्राणी आहे. अनेक बोलता बोलता संवेदना जागृत होतात आणि विषयाला भरकटू नये म्हणून मी हा तुम्हाला माहितीपट वाचून दाखवलेला आहे. जर आमची माहिती आपणास समजली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, सर्वप्रथम आमच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा, आमच्या व्हिडिओला कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी व माहितीपूर्ण गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं व आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल jay chaudhary creator आपले शतशः आभारी आहे. धन्यवाद.